दररोज नवीन नवीन काय बनवायचं असा सगळ्यांचाच प्रश्न असतो आणि दररोजचेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, कधीतरी चेंज हवा असतो आणि झटपटही काहीतरी व्हायला हवं असतं. आजची रेसिपी देखील एकदम झटपट होणारी आहे, तोंडाला चव आणणारी आहे आणि विशेष म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळी काहीतरी लाईट खायचं असेल तर अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. घरात जे साहित्य अवेलेबल आहे ना त्यामध्ये अगदी सहजपणे बनवू शकतो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर एकदम झटपट होणारे रव्याचे आप्पे बनवत आहोत. तर साहित्य आहे पहिलं रवा, जो सगळ्यांकडे सहजपणे घरामध्ये उपलब्ध असतो. बारीक रवा घेतलेला आहे 1 वाटी आणि 1 वाटी रव्यासाठी मी त्याच वाटीने मोजून 1 वाटी इथे पाणी टाकलेलं आहे आणि आता याच्यामध्ये टाकलेलं आहे 4 चमचे दही. ताजंच दही आहे, फार आंबट देखील नाही आहे. दही नसेल तर त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रस वापरू शकता. आता यामध्ये टाकण्यासाठी एक बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, आलं बारीक कापून घेतलेलं आहे आणि वाटाणे जे आहेत ना मिक्सरमध्ये हलकेसे फिरवून घेतलेले आहेत, अख्खे देखील टाकू शकता. गाजर जे आहे ना जाड असं किसलेले आहे आणि बारीक तुकडे केलेले आहे. त्यानंतर आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना आपण रव्यामध्ये टाकणार आहोत. सारखं सारखं परत साहित्य मिक्स करायची गरज नाही, एकदा सगळं टाकून ठेवायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. आणखी एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे 2 चमचे मूगडाळ टाकलेली आहे, पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, 2 चिमूट मी इथं चाट मसाला टाकलेला आहे. थोडीशी चटपटीत टेस्टसाठी, टोटली ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी हरकत नाही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अख्खी मुगाची डाळ जी आहे ना मी 10 मिनिट आधी भिजवून ठेवली होती आणि ही अख्खी टाकलेली मुगाची डाळ जी आहे ना आप्प्यांमध्ये खूप छान लागते. जर टाकत नसाल तर एकदा टाकून नक्की ट्राय करून पहा. छान अशी शिजली देखील जाते, भिजल्यामुळे पटकन शिजली जाते. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिट चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे थोडीफार याच्यामध्ये हवा तयार होते आणि आप्पे जे आहेत ना एकदम मऊ लुसलुशीत असे होतात, चांगले फुगतात देखील. मिक्स आता आप्प्यांचं हे मिश्रण जे आहे ना 5 ते 7 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. कोमट पाणी वापरलं होतं आणि रवा बारीक होता, त्याच्यामुळे पटकन असा रवा भिजला जातो. मिश्रण भिजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण 2 चिमूट खायचा सोडा टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला इथं आप्पे पात्र जे आहे ना गॅसवर मी गरम करण्यासाठी देखील ठेवलेलं आहे. इथं पाहू शकताय पीठ जे आहे ना आपलं व्यवस्थित असं भिजलेलं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. पाण्याचं आणि रव्याचं जे प्रमाण दिलेलं आहे ना ते योग्य असायला हवं. जेवढा रवा तेवढंच पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर दही आणि भाज्या ज्या आहेत ना गाजर वगैरे त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे परफेक्ट अंदाज येण्यासाठी रवा जेव्हा भिजायला घालतो तेव्हाच भाज्या आणि सगळं साहित्य एकाच वेळी टाकून ठेवायचं आहे. जर इथे गरज वाटली तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आता इथं आप्पे पात्राला तेल लावून घेऊया. सगळीकडे हे तेल हे करून घेतलेलं आहे. आप्पे पात्र चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपलं जे आप्प्याचं बॅटर तयार आहे ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर टाकताना काय करायचं आहे, आधी जी बाहेरची साईड आहे ना त्याच्यामध्ये आधी टाकायचं आहे, कारण मधला भाग जास्त गरम असतो आणि सगळीकडे टाकेपर्यंत साईडचे जे आहेत ना ते कच्चे राहतात आणि मधले जळून जातात. त्याच्यामुळे टाकतानाच बाहेरून आतमधल्या साईडने टाकायला सुरुवात करायची आहे.
म्हणजे साईडचे आणि आतले आप्पे देखील व्यवस्थित असे भाजले जातात. आता हे सगळीकडे टाकून झालेलं आहे. तर गरज वाटत असेल तर वरून थोडंसं तेल सोडायचं आहे, नाहीतर काही हरकत नाही. तेल जर कमी पडलं तर खाली चिकटण्याची देखील शक्यता असते. तर झाकण ठेवूया. गॅस मी इथं मीडियम टू लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि 7 ते 8 मिनिटांनंतर इथं वरून असा कलर जो आहे ना पूर्ण पाहू शकताय चेंज झालेला दिसत आहे. त्यानंतरच आपल्याला पलटी करायचं आहे. जर खालून हे शिजलेले नसेल तर ते चिकटले देखील जातात. तर इथे पाहू शकता एकदम अलगद असे हे सगळे निघत आहेत, अजिबात न चिकटता. तर या पद्धतीने सगळे जे आप्पे आहेत ना आपल्याला टर्न करून घ्यायचे आहे. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, अगदी सहज म्हटलं ना तरी आपण हे बनवू शकतो. याच्यामध्ये मी वाटाणा वापरलेला आहे, गाजर वापरलेला आहे. या भाज्या अवेलेबल नसतील तर घरामध्ये अवेलेबल असलेल्या भाज्या वापरून आपण हे बनवू शकतो. कांदा, कोबी जे काय आहे ते वापरून बनवू शकतो. आता इथे मुगाची डाळ टाकल्यामुळे काय होतं, ही छान अशी शिजली देखील जाते, फार वेळ शिजायला लागत नाही. त्याच्यामुळे मध्येच ह्या आप्प्यामध्ये असं दाणेदार खायला खूप छान अशी चव येते. जर याआधी कधी टाकली नसेल तर नक्की एकदा टाकून पहा. तर सगळ्या साईडने हे टर्न केलेले आहेत आणि पुन्हा दुसऱ्या साईडने हे शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. तर इथं पाहू शकताय, आता हे टर्न करून पाहूया, एकदम छान असे हे झालेले आहेत. दुसऱ्या साईडने देखील अगदी सहज असे हे शिजले जातात आणि असे चांगले स्पॉन्जी झालेले आहेत. आकार जो आहे ना याचा वाढलेला दिसत आहे. तर असं टर्न करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने देखील आपण असे हे भाजून घेतलेले आहे. आलटून पालटून दोन्ही साईडने व्यवस्थित असे हे भाजून घ्यायचं आहे. तर या आप्प्यांबरोबर तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही खोबऱ्याची चटणी करू शकता किंवा चणा डाळीची कुठली इडलीबरोबर जी आपण चटणी बनवतो हिरवी चटणी बनवू शकतो, कुठली आवडीची चटणी बनवू शकता किंवा अगदी असेच खायचे म्हटले ना तरी छान लागते. हिरवी मिरची आहे त्याच्यामुळे हलकासा तिखटपणा यामध्ये असतो. फोडणी द्यायची असेल तर देऊ शकता, नाही दिली तरी हरकत नाही. यामध्ये आणखी एक साहित्य तुम्ही ॲड करू शकता, ते म्हणजे एक 2 ते 3 काळी मिरी जी असते ना ती कुटून टाकायची आहे, त्याने देखील चव जी आहे ना अजून छान लागते. तर इथे पाहू शकता हे दिसायलाच एवढे छान दिसत आहे, गरम गरम झालेले आहेत आणि एकदम मस्त असे स्पॉन्जी झालेले आहेत, अजिबात चिवटपणा त्याच्यामध्ये वाटत नाही आहे आणि दिसायला एवढे छान दिसत आहे की पाहूनच इथं खायची इच्छा होत आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा काहीतरी वेगळं खायचं असेल, मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचं असेल किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी या पद्धतीचे हे रव्याचे झटपट होणारे आप्पे करून पहा. बनवायला एकदम सोपे आहे आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला न विसरता लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच सोप्यात सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.